गडांची सचित्र माहिती भाग 2 पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. जंजिरा किल्ला. मुरुड हे तालुक्याचे ठिकाण असून गावाच्या उत्तरेला एक खाडी आहे. किल्ल्यावर जाण्यापूर्वी ती ओलांडावी लागते. पुढे एक लहानशी टेकडी असून ती उतरून पलीकडे गेले की सावित्री नदीची प्रचंड खाडी आहे. खाडी आणि तिच्यात एखाद्या प्रचंड कासवासारखा जंजिरा किल्ला दिसतो. किल्ला ऐन खाडीत असल्यामुळे किल्ल्यावर बोटीत बसून जावे लागते. किल्ल्याच्या महाद्वारातून आत शिरले की 3 मोहल्ले किंवा पेठा दिसतात. किल्ल्याच्या मध्यभागी दारुगोळ्याचे कोठार आहे. त्याच्या पश्चिमेकडे खजिन्याचे कोठार आणि दक्षिण दिशेला आणि वायव्येला पाण्याची 2 तळी आहेत. बालेकिल्ल्यामध्ये किल्लेदाराचा चौखणी वाडा अंदाजे 150-200 फूट उंचीवर आहे. सगळ्या किल्ल्याच्या भोवती अतिशय मजबूत पक्क्या बांधणीचा तट आहे. 100 फूट अंतर सोडून या तटास 19 बुरुज बांधले आहेत. प्रत्येक बुरुज कमानदार असून बुरुजाच्या मधून बाहेरच्या दक्षिणेस तोंड करून प्रचंड तोफा मांडल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचे स्वराज्य स्थापन झाल्यावर शिवाजी महाराजांनी 3 वेळा हा किल्ला जिंकण्याचे कसोशीने प्रयत्न केले, परंतु या ना त्या निमित्ताने ते यशस्वी झाले नाहीत. शेवटी भारत स्वतंत्र झाल्यावर इतर संस्थानांच्या बरोबर जंजिरा संस्थानही विलीन होऊन स्वतंत्र झाले. सिंहगड. पुणे सिंहगड बसने जाताना वाटेत खडकवासला धरण लागते. या मार्गाने 3 दरवाजे पार केल्यावर आपला गडावर प्रवेश होतो. सातवाहन कालापासून मराठी आणि सुलतानी अंमलाचा प्रमुख साक्षीदार म्हणजे हा सिंहगड आहे. कुऱ्हाडीच्या पात्यासारखा आकार असलेल्या गडाला पूर्व भागात पुणे दरवाजा आणि नैऋत्य भागात कल्याण दरवाजा असे 2 वापरातले रस्ते आहेत. तानाजी मालुसरे आणि नावजी बलकवडे या नरवीरांच्या पराक्रम गाथांचा हा गड साक्षी आहे. लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधीजींची ऐतिहासिक भेट गडाने पाहिली आहे. पुणे जहागिरीतील कोंढाणा हा अतिशय महत्त्वाचा गड. 1674 मध्ये शिवाजी महाराजांनी हा गड घेतला. शहाजी राजांच्या तुरुंगवासाच्या वेळी हा गड आदिलशहास परत करावा लागला, पण शिवाजी महाराजांनी तो परत मिळवला.